शर्मिष्ठा पानोली पुण्याच्या symbiosis law कॉलेजमध्ये चौथ्या वर्षात शिकणारी एक कायद्याची विद्यार्थिनी, जिने पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर राबविण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दल एक व्हिडिओ पोस्ट करून आपलं मत व्यक्त केलं होतं, ज्यामुळे एका विशिष्ट समुदायाचे मन दुखावले गेले. त्यानंतर त्या व्हिडिओवरून तिला जीवे मारण्याच्या धमक्या सुद्धा आल्या आणि पुढं शर्मिष्ठानं माफी मागून विषय संपविला. पण आता तिला कोलकाता पोलिसांनी गुरुग्रामच्या तिच्या राहत्या घरातून अटक केली आहे. या अटकेनंतर तिच्या समर्थनात आणि विरोधात दोन्ही बाजूनं सोशल मीडियातून आवाज उठवला जातोय. अखेर ती शर्मिष्ठा पानोली कोण आणि तिने पोस्ट केलेल्या वादग्रस्त व्हिडिओत नेमकं काय होतं हे तर मी सांगणारच आहे, पण दुसरी एक इंटरेस्टिंग स्टोरी सांगणार आहे, ज्यात भारतातील बहुतांश राज्यातील पोलीस साधारणतः खाकी रंगाचा ड्रेस कोड वापरतात. मात्र कोलकाता पोलीस पांढऱ्या रंगाचा ड्रेस कोड का वापरतात, त्यामागचं कारण काय सांगितलं जातं हेही समजून घेऊ. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. ऑपरेशन सिंदूरनंतर प्रत्येक भारतीयानं स्वतःची वेगवेगळी मतं सोशल मीडियावर व्यक्त करून भारतीय सैन्याचं मनोबल वाढवत अभिनंदन केलं होतं. त्याचवेळी पुण्यात शिकायला आलेल्या शर्मिष्ठा पानोली या विद्यार्थिनीने सुद्धा एक व्हिडिओ बनवत तो इंस्टाग्रामवर टाकला. त्या व्हिडिओनंतर तिच्यावर जोरदार टीका सुरू झाली आणि तिला जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्या जाऊ लागल्या. असं काय होतं तिच्या व्हिडिओत ज्यामुळं तिला तो व्हिडिओ डिलीट करावा लागला. पुढं तिनं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून आतापर्यंत जे काही पोस्ट केलं तेही सगळं डिलीट केलं आणि अकाउंट प्रायव्हेट करून टाकलं. पुण्याच्या symbiosis law कॉलेजमध्ये चौथ्या वर्षात शिकणारी शर्मिष्ठा पानोली ही मूळची दिल्लीच्या गुरुग्राममधील रहिवासी होय. कायद्याचे शिक्षण घेत असतानाच ती इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवून टाकायची, त्यामुळे तिला फॉलो करणारा मोठा वर्ग तयार झाला होता आणि ती इंस्टाग्राम influencer बनली होती. ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूरनंतर प्रत्येकजण आपापली मतं व्यक्त करत होता, तसं शर्मिष्ठानं देखील इंस्टाग्राम अकाउंटवरून केलं, पण त्यात ती जे बोलली ते विशिष्ट समुदायाचे मन दुखावणारं होतं आणि धार्मिक तेढ निर्माण करणारं होतं, असा आरोप muslim समुदायाकडून करण्यात आला. याविषयी ए I am I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी महाराष्ट्र सरकारकडे तिच्या अटकेची मागणी केली. मात्र पुढे स्वतः शर्मिष्ठानं व्हिडिओ डिलीट करून माफी मागितली, ज्यात ती म्हणते, मी बिनशर्त माफी मागते आणि माझ्या व्हिडिओ मागे कोणाच्याही भावना दुखावल्या जातील असं मी जाणून बुजून केलं नव्हतं, त्याबद्दल मला दुःख वाटते आणि यापुढे मी माझ्या पोस्ट करताना काळजी घेईल. यामुळे हे प्रकरण संपलं वाटत होतं, पण तिकडे पश्चिम बंगालच्या कोलकाता शहरात तिच्या विरोधात एक एफ आय आर दाखल केला आणि कोलकाता पोलीस शर्मिष्ठा आणि तिच्या परिवाराला नोटीस पाठवत राहिले. अखेर कोलकाता पोलिसांनी दिल्लीच्या गुरुग्राम शहरातून तिला अटक केली. शर्मिष्ठाला अटक झाल्यानं तिच्या समर्थनात अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट करून तिला सोडण्याची मागणी केली. तर दुसरीकडे तिच्या अटकेची मागणी करणाऱ्यांनी ही अटक योग्य असून तिच्यावर कडक कारवाई करण्याची विनंती कोलकाता पोलिसांना केली आहे. मात्र या सगळ्यात कोलकाता पोलिसांच्या कारवाई दरम्यान एक गोष्ट निदर्शनास आली, ती म्हणजे त्यांचा ड्रेस कोड. भारतातील बहुतांश राज्यातील पोलीस त्यांचा ड्रेस खाकी रंगाचा वापरतात, मात्र कोलकाता पोलीस तोच ड्रेस पांढऱ्या रंगाचा वापरतात. भारतीय पोलिसांची वर्दी आणि तिचा खाकी रंग प्रत्येक भारतीयाचा अभिमान आणि शान असून अठराशे सत्तेचाळीस पूर्वी हाच रंग पांढरा होता. पण ज्यावेळी ब्रिटिश शासनाचा काळ सुरू होता त्यावेळी पोलीस ड्युटीवर असताना त्यावर चहा आणि धूळ लागून डाग पडले जायचे. खराब झालेले कपडे रोज साफ करण्यात पोलिसांचा वेळ आणि मेहनत वाया जाई, म्हणून पांढरा रंग बदलण्याचा निर्णय झाला. अठराशे सत्तेचाळीस मध्ये Sir Henry Lawrence या अधिकाऱ्याने पहिली khaki vardi घातली आणि त्यानंतर सगळीकडे खाकी वर्दीच्या वापराला सुरुवात झाली. ज्याप्रमाणे सगळ्या भारतात khaki vardi वापरली जाते तशीच वर्दी पश्चिम बंगालच्या राज्य पोलिसांची आहे. मात्र कोलकाता पोलिसांची वर्दी आजही पांढरीच दिसते. यामागे जे कारण सांगितलं जातं ते म्हणजे कोलकातामधील वातावरणात असलेली उष्णता आणि आर्द्रता. पांढऱ्या रंगाच्या कपड्यामुळे गरमी कमी होते आणि शरीराला ते कपडे आरामदायक ठरतात. समुद्राच्या काठावरील कोलकाता शहर पोलिसांच्या पांढऱ्या ड्रेसमागे दुसरे एक कारण सांगितले जातं ते म्हणजे परंपरा. अठराशे पंचेचाळीस मध्ये ब्रिटिश सरकारनं कोलकाता पोलीस स्थापन झाल्यापासून आजपर्यंत तिथं खाकीऐवजी पांढऱ्याच रंगाची वर्दी वापरली जाते. ही सगळी स्टोरी झाली पोलिसांच्या ड्रेस कोडची. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. मात्र पुण्याच्या सिम्बॉयसिस लॉ कॉलेजमध्ये शिकणाऱ्या शर्मिष्ठा पानोली हिला तिच्या वादग्रस्त व्हिडिओवरून कोलकाता पोलिसांनी जी गुरुग्राममधून अटक केली त्याबद्दल आपलं मत काय हेही जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.